धनगर समाजाची मतं पाहिजेत, पण आरक्षणाचा भ्र नाही. माजी आमदार विलासराव जगताप डफळापूर येथे तम्मनगौडा यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. भाजपाचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जत विधानसभेसाठी जातीचं समीकरण मांडून धनगर समाजाचा उमेदवार इथे दिला. मात्र पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ इच्छिणाऱ्या फडणवीसांनी जतमध्ये येऊन धनगर आरक्षण संदर्भात एक शब्द देखील काढला नाही. निव्वळ मतांसाठी राजकारण करणे आणि त्या समाजाला न्याय देणार नसाल तर ही कुठली प्रवृत्ती? येथील धनगर समाजच जागा दाखवून देतील, असं विधान माजी आमदार विलासराव जगताप यांनी केलं. डफळापूर येथे अपक्ष उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांच्या प्रचार सभेदरम्यान ते बोलत होते. माजी आमदार विलासराव जगताप पुढे म्हणाले, आमचा कोणत्याही जातीला विरोध नाही, मात्र भाजपने राज्यभरात जाती धर्मामध्ये भांडणं लावून सत्तेचा परिपाठ मांडला आहे आणि त्याला आमचा तीव्र विरोध असेल. धनगर समाजाला न्याय द्यायचं भाजपचं धोरण असेल तर जत तालुक्यातील गोरगरीब जनतेमधला उमेदवार निवडून त्याला न्याय देणं गरजेचं होतं. दरम्यान भाजपने कधीच सरळ राजकारण केलेलं नाही. लोकांची दिशाभूल करायची, स्थानिक नेत्यांचं खच्चीकरण करायचं आणि येथे उपरा उमेदवार लादायचा, हे कदापि जत तालुक्यातील जनतेला मान्य नाही. नक्कीच जतची जनता devendrafadnavis यांच्या जातीपातीच्या राजकारणाला मूठमती देईल, असा विश्वास माजी आमदार जगताप यांनी व्यक्त केला आहे. तम्मनगौडा रवी पाटील म्हणाले, जिल्हा परिषद सभापती असताना 208 शाळा खोल्या बांधल्या, 235 शाळा खोल्यांची दुरुस्ती केली, 3 प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून आणले. मला जगताप साहेबांनी जी संधी सोपवली त्या संधीचं सोनं करण्यासाठी प्रयत्न केला आणि पदाच्या माध्यमातून जत तालुक्याला ताकदीनं न्याय देण्याचा प्रयत्न केला. जतच्या मायबाप जनतेनं एकदा संधी द्यावी. एक स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून जतला नव्या विकासाच्या वाटेवर नेण्याचं काम माझ्या हातून घडेल. प्राध्यापक शंकर वगरे म्हणाले, गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्याला अनेक आश्वासनं दिली आहेत. त्यामध्ये उमदी येथे 2000 एकरावर MIDC उभारण्याचा संकल्प त्यांनी केला. मात्र आटपाडी तालुक्यातील कामत गावात गेल्या 10 वर्षामागे devendrafadnavis यांच्या हस्ते MIDCचं उद्घाटन झालं. त्या गावात आज अखेर कुठला मोठा उद्योग उभारला नाही. सध्या वेल्डिंगचं दुकान देखील या ठिकाणी त्यांना उभारता आलेलं नाही. ही वस्तुस्थिती जतच्या जनतेनं समजून घ्यावी. पडळकर हा एक अभिनेता आणि नटसम्राट आहे. तो फक्त लोकांचं आकर्षण मिळवतो, या पलीकडे त्याचं अस्तित्व नाही. आणि त्यामुळे जनतेनं खरा विकासपुत्र कोण आहे आणि या तालुक्यातील व्यक्तीचं जत तालुक्याला तारू शकतो यासाठी अपक्ष उमेदवार तम्मनगौडा यांना भरभरून मतदान करावं, असं आवाहन प्राध्यापक वगरे यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.